मराठीतले 5 वाचलेले किंवा तुम्हाला वाचायचे आहेत असे पुस्तकं कोणते?
छावा, श्रीमान योगी, पानिपत.
श्यामची आई, संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी वाचली आहे, भगवद्गीता वाचली मराठीतून, ययाती वाचलंय, छावा,
श्रीमान योगी.
मला तर आत्ताच छावा वाचायचा आहे.
ज्ञानेश्वरी वाचलेली आहे, विष्णुपुराण वाचलेलं आहे, शिवपुराण वाचतोय.
मृत्युंजय, बटाट्याची चाळ.
राधेय, मृत्युंजय, बटाट्याची चाळ.
शिवचरित्र वाचायचं.
व्यक्ती आणि वल्ली. I think Chhava.
कुसुमाग्रज यांना साहित्य विश्वातला कोणता सर्वोच्च सन्मान मिळाला?
ज्ञानपीठ पुरस्कार.
नाही माहिती.
ज्ञानपीठ.
वरील वाक्य मराठीत भाषांतर करा. Happiness grows when shared with others.
आनंद वाटल्याने वाढतो.
आनंद वाढत जातो जेव्हा आपण तो सगळ्यांबरोबर सगळ्यांबरोबर वाटतो नाही, सर्वांबरोबर अनुभवतो असं म्हणू.
आनंद तेव्हाच वाढतो जेव्हा तुम्ही तो सर्वांसोबत वाटाल.
आनंद वाढतो जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबरोबर तो साजरा करता.
वा.